Swami Samarth जय जय Swami Samarth महाराज Shri Swami Samarth जय जय Swami Samarth Shri Swami Samarth जय जय स्वामी.
माय माझी भक्तांची सावली ग माय माझी स्वामी राज माऊली ग माय.
मार्ग दाविला उद्धरिले जडमुढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामा माझा जन्म माझा झालासे. तेथेची
उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या बाई ग्रस्त पडला दृष्टीसी.
किंवा आपलं Swami यांसाठी येत आहेत आणि प्रत्येकाला इथे संधी मिळते की ह्या दिव्या गावामध्ये दरवर्षी हा चालणारा सोहळा.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way मित्रांनो, Pritesh Mirkute आणि मी आता जाणार आहे Swami महाराजांच्या मठामध्ये. तिथे आज Swami याग आहे. जसं तुम्ही मागचा व्हिडिओसुद्धा पाहिला होता की Swami समर्थाचा पहिला दिवस कसा होता. दोन दिवस आपल्याला काय जमलं नाही, पण आज गुरुवार आहे, चौथा दिवस आहे. सो आज Swami महाराजांचा याग होणार आहे. कारण आम्ही रात्री सेवेला जातो, म्हणून झोप काय पूर्ण होत नाही, म्हणून ते आपल्याला कव्हर करता येत नाही. सो आज मी आता लवकर उठलोय आणि Swami महाराजांच्या मठामध्ये जाणार आहे. तर जिथे सप्ताह आहे तिथे. तर चला जाऊया. Swami याग कसा करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला जाऊया आपण Swami महाराजांच्या मठामध्ये.
असो Swami सुताचा भ्राता कोकणात राहत होता. Swami सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम त्याचे शरीर समाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बायसी चाळ विराजे उघाले यासी आरोग्य होईल बाळसी चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाली आरोग्यता समर्थाची कृपा होता रोग कोठे राहील. समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायसी येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या बाई ग्रस्त पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला दहा हजारांच्या दिला नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला बाई.
एकांत समय साधणी समर्थ सांगती तया गाणी आम्ही जातो निज धामी वारसा पुढे चालवावा. Swami वचन ऐकून Swami सुतनी शब्द शब्द होय कल्पना नसाहे त्याची Swami विण कैसे जीव हृदयी वास करून इच्छई चिंता न काही करावी. असो मग Swami सुदत्ते स्थळ सोडून त्वरित नगरा बाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. Swami वचनी दुखावला तरी भोगिंद झाला परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तर दक्षिण झाला Swami सुत दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी सत्य तरी तो बघरुणी यथार्थ ठेविली ती अडून. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला Swami सुत परी तो न आला अक्कलकोटा जीवित जीवित परवान केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेश केला ते कैलासवास सर्व लोक हळती. अक्कलकोटी त्या जाणी जिनी समर्थ करीती विचित्र करणी बैसले स्नान करुणी परिगंधन लाविती. भोजना ते न उठती धरणीवर अंग टाकीती कोणा संगे न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतक्या मागे सत्वर मुंबईवरी आली तर श्रुत झाला समाचार Swami सुतगत झाला. मग काकोबा इथे सत्वर जवळ गेले मुंबा.
divakoliwada केंद्र या ठिकाणी आज दरवर्षी मोठ्या प्रमाणात अखंड नाम यज्ञ सप्ताह या ठिकाणी आयोजित केला जातो आणि इथले आमचे स्थानिक सर्व आमचे मित्र या ठिकाणी ते आयोजन करत असतात. मला खूप आनंद आहे की आपण सर्व या भक्तांना जे आपले सहकारी आहेत, जे या ठिकाणी गायन वगैरे किंवा आपलं Swami यांसाठी येत आहेत आणि प्रत्येकाला इथे संधी मिळते की ह्या दिव्या गावामध्ये दरवर्षी हा चालणारा सोहळा प्रत्येकजण सहभागी होतो, त्यात खरं म्हणजे आनंदच आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी जे तुम्ही करताय ते चांगलं करता, हिंदू धर्मासाठी हे खूप चांगलं आहे. हिंदू धर्म हा हिंदू राष्ट्र आहे, त्याच्यासाठी.
इति श्री Swami चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भावित विसाव्याध्याय गोढा. श्री.
ऑपरेटर, आवाज करायचा आवाज.
माय माझी भक्तांची सावली ग माय माझी Swami राज माऊली ग माय.
शिका. गोष्टी पारखून घ्यायला शिका, माणसं ओळखायला शिका. शिव शंकर शंभो.
तू असता गे सांगाती, तू असता गे सांगाती, पथ सारे उजळून येती, पथ सारे उजळून येती, पहाट ही जागली, पहाट ही जागली गमाय माझी, पहाट ही जागली गमाय.
थांब थांब थांब, काय सांगते?
मार्ग दाविला उद्धरिले जड बुढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामा माझा जन्म माझा झालासे. तेथेची बाळपणी गेले आता कोपरलीस गेले गेले उपशिक्षक पद मिळाले विद्यालय सांप्रत. ब्रह्मचारी त्यांची Swami चरणांवरी भक्ती चढली कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथन. खर्चुनिया द्रव्य बहुत त्याने बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केले ते. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्याची. अकरावा आणि बारावा तैसेचे अध्याय तेरावा वृत्त त्याचे वर्णिले. Swami सुताचा कनिष्ठ बंधू त्याचे लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्यात वृत्त त्याचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणीसाव्यात सारांश रूपे सत्यभे. एक ग्रस्त निर्धन त्याचे आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. Swami समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त विनिविदिले पूर्ण केले Swami चरित्र. शक्यार्थाचे एकोणविसाव्या.
वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार मध्य त्रयोदशी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्. आता आपण दत्त महाराजांचा बीजमंत्र अकरा वेळा घेणार आहोत.
महाराज का घी देखा है, बडगा नहीं देखा. दंडक समोरच आहे म्हणून.